धार्मिक कार्यक्रमांच्या आयोजनासह भक्तांसाठी महाप्रसादाची पर्वणी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात शहर उपनगरात दत्त जयंतीनिमित्त मंगळवारी पूजा, अभिषेक, जन्मोत्सव, प्रसाद वाटपाची लगबग होती. तर बुधवारी दिवसभर विविध ठिकाणी महाप्रसाद वितरणाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. काही ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमासह स्पर्धांचेही आयोजन केले होते. मंदिरावार भाविकांच्या उपस्थितीत फुलल्याने दिवसभर धार्मिक वातावरण होते. गोंधळी गल्ली येथील दत्त मंदिरात मंगळवारी सकाळी अभिषेक झाला. मंदिरात विविध फळांची आकर्षक आरास करण्यात आली होती. सायंकाळी जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी महिलांनी पाळणा गीते सादर केली. भजन महाआरतीनंतर संगीत खुर्ची स्पर्धा घेण्यात आली. केळकर बाग येथील दत्त मंदिरात सकाळी पूजा अभिषेक झाल्यानंतर सायंकाळी जन्मोत्सव सोहळा झाला. बुधवार दिनांक 27 रोजी सकाळी महापूजा, दुपारी 1 वाजता प्रसादाचे वितरण करण्यात आले. कडोलकर गल्ली येथे दत्त जयंती निमित्त मंगळवारी सकाळी अभिषेक झाला. रुद्राभिषेक झाल्यानंतर बापट गल्ली येथील सांप्रदायिक महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम झाला. सायंकाळी दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी प्रसादाचे वाटप करण्यात आले. मारुती गल्ली येथील दत्त मंदिरात दुपारी भजन तर सायंकाळी गिरीश जोशी यांचे कीर्तन झाले. माधवपूर वडगाव येथील दत्त मंदिरात सकाळी अभिषेक व आरती झाली. सायंकाळी स्वरगंधा भजनी मंडळातर्फे बहारदार कार्यक्रम झाला. मंडोळी रोड टिळकवाडी येथील श्री दत्त मंदिरामध्ये भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला.